नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सॉरी मित्रांनो, मागील काही दिवसांपासून मी तुमच्यासमोर व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही, काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे मी तुमच्यासमोर दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, आता इथून पुढं रेग्युलर रोजच्या रोज तुमच्यासमोर मी नवीन नवीन कंपन्याबद्दल डिस्कस करणार आहे आणि व्हिडिओ तुमच्यासमोर अपलोड करण्याचा मी रोजच्या रोज प्रयत्न करणार आहे. मित्रांनो बघा, आज अशा कंपनीबद्दल मी डिस्कस करणार आहे तुमच्यासमोर जी की कंपनी नेटवर्कमध्ये काम करते. मित्रांनो, या कंपनीचं नाव असं आहे नेटवेब टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड. आणि मित्रांनो, या स्टॉकची जर सध्याची जर करंट प्राईस जर बघितली तर तेराशे ब्याण्णव रुपये या स्टॉकची करंट प्राईस आहे. आणि या स्टॉकचा रिस्पॉन्स एका दिवसाचा मित्रांनो पाच पर्सेंटपर्यंत आहे आणि मागील पाच दिवसामध्ये या कंपनीनं जवळपास सोळा पर्सेंटपर्यंत रिस्पॉन्स दाखवलेला आहे. एका महिन्याचाही सोळा पर्सेंटपर्यंत रिस्पॉन्स आहे आणि मॅक्समध्ये जर विचार केला मित्रांनो तर पंचावन्न पर्सेंट या कंपनीनं रिस्पॉन्स दाखवला आहे. जवळपास या कंपनीला सात ते आठ नऊ महिने कंप्लीट होत आहेत. या कंपनीला एका वर्षही आणखीन या कंपनीला पूर्ण झालेलं नाही आणि या कंपनीने एका वर्षाच्या आत जवळपास पंचावन्न पर्सेंटपर्यंत आपणाला पॉझिटिव्ह रिटर्न दाखवलेले आहेत कंपनीने. मित्रांनो, चार्ट जर बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीचा चार्ट आहे. जास्त या चार्टमध्ये व्होलेटाईल नाही, जास्त गिरावट नाही या स्टॉकमध्ये. या चार्टमध्ये चार्ट कट जर बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीचा आपल्याला आपल्या नजरेसमोर हा चार्ट दिसतो. मित्रांनो, चार्ट बघून कुठली गोष्ट आपल्याला फायनल डिसिजन घेता येत नाही किंवा इन्व्हेस्टमेंट करता येत नाही. तर या कंपनीचं फंडामेंटल कसं आहे, या कंपनीचं चरित्र कसं आहे हे आपल्याला बघणं महत्त्वाचं आहे. बघा मित्रांनो, मार्केट कॅपचा या कंपनीचा जर विचार केला तर एक सात हजार आठशे करोड मार्केट कॅप आहे. करंट प्राईस जर बघितलं तर तेराशे त्र्याण्णव. मित्रांनो, स्टॉकचा पी आता सध्या तरी एकशे सहासष्ट आहे. मित्रांनो, स्टॉकचा पी जरा थोडासा आहे महाग, पण आपणाला लाँग टर्मसाठी चालायचं आहे. लाँग टर्मसाठी जर चालायचं असेल तर आपणाला थोड्या अमाऊंटनं चालायचं आहे आणि थोड्या अमाऊंटनं जर लाँग टर्मसाठी चालायचं असेल तर जास्त आपण स्टॉकचा पीचा विचार नाही केला पाहिजे. मित्रांनो, बुक व्हॅल्यू जर बघितली या कंपनीची तर सहासष्ट आणि ही कंपनी डिव्हिडंड नाही देत मित्रांनो. आर ओ सी बघितली तर चौसष्ट पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर अडुसष्ट पर्सेंट. सर्वात महत्त्वाचं जर पॉईंट म्हटलं मला मित्रांनो, आर ओ सी आणि आर ओ ई सगळ्यात बेस्ट आणि सर्वात एकदम पॉवरफुल कंपनी रिस्पॉन्स दाखवत आहे. आणि मित्रांनो, फेस व्हॅल्यू जर या कंपनीचा बघितला तर दोनचा दिसतो आपल्या नजरेसमोर. मार्केट कॅपचा जर विचार केला या कंपनीचा तर मार्च दोन हजार एकोणीसचा आपल्यासमोर डाटा दिसतो मित्रांनो. सुरुवातीला एकशे तीस करोड, त्याच्यानंतर मार्च दोन हजार वीसमध्ये एकशे छप्पन करोड, एकशे त्रेचाळीस करोड, नंतर दोनशे सत्तेचाळीस करोड आणि मित्रांनो चारशे पंच पंचेचाळीस करोड. चांगल्या पद्धतीचा या कंपनी सेलमध्ये चांगल्या पद्धतीनं ग्रोथ दाखवत आहे. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला मित्रांनो तर बघा, सुरुवातीला तीन करोड, त्यानंतर चार करोड, त्याच्यानंतर आठ आणि बावीस आणि सत्तेचाळीस. बघा मित्रांनो, कंपनी सेलही चांगल्या पद्धतीने मिळवत आहे आणि नेट प्रॉफिटही चांगल्या पद्धतीने मिळवत आहे. मग सेल आणि नेट प्रॉफिट जर चांगल्या पद्धतीने जर कंपनी मिळवत असेल तर साहजिकच आहे स्टॉकला चांगल्या पद्धतीची गती येण्याची शक्यता पुढील काही दिवसामध्ये आहे किंवा पुढील येण्याची शक्यता आहे आणि कंपनीचा बिझनेसही चांगल्या पद्धतीचा आहे, त्यामुळे या स्टॉकला खूप गती येण्याची शक्यता आहे मित्रांनो. मित्रांनो, या कंपनीवर जर कर्जाचा जर विचार केला आपण, बॉरोविंग इथं बघू शकतो आपण तेरा करोड कर्ज आहे मित्रांनो या कंपनीवर. आणि या कंपनीवर रिझर्व, या कंपनीकडे रिझर्व किती आहे? तेराशे एकसष्ट करोड रिझर्व आहे. म्हणजे यांच्या खिशात तेराशे एकसष्ट करोड बॅलन्स आहे आणि यांना देणं फक्त तेरा करोड देणं आहे मित्रांनो. आणि एक महत्त्वाचा पॉईंट आपला इन्व्हेस्टर, या कंपनीमध्ये जर इन्व्हेस्टर बघितले तर मला सर्वात महत्त्वाचा पॉईंट या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट इन्व्हेस्टर लोकांचा महत्त्वाचा पॉईंट वाटला. बघा मित्रांनो, इन्व्हेस्टर किती छान पद्धतीचे आहेत या कंपनीमध्ये. प्रमोटरकडे बघितलं तर पंच्याहत्तर टक्के प्रमोटरकडे, फॉरेन इन्व्हेस्टरकडे जर बघितलं तर दहा पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे बघितलं तर सात पर्सेंट. आणि मित्रांनो, फक्त पब्लिकचा जर विचार केला तर फक्त सहा पर्सेंट पब्लिककडे, म्हणजे तुमच्या आमच्याकडे फक्त सहा पर्सेंटचा माल आहे, बाकी चौऱ्याण्णव टक्के हा इन्व्हेस्टर लोकांनी व्यापलेला आहे. इथली छोटी कंपनी असून इथल्या छोट्या कंपनीवर या इन्व्हेस्टर लोकांनी एवढा भरोसा ठेवलेला आहे. नक्कीच या स्टॉकमध्ये काहीतरी गती आहे, नक्कीच या बिझनेसमध्ये बी काहीतरी ग्रोथ आहे, याचमुळे या लोकांनी या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. इन्व्हेस्टर लोकांची इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीची आहे मित्रांनो, फक्त सहा पर्सेंट पब्लिककडे. आणि अशा अशा जागी आपण इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे, कारण की विचार जर केला तर छोटी कंपनी असून इन्व्हेस्टर लोकांनी याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली याचा अर्थ खरोखरच या स्टॉकमध्ये काहीतरी गती येण्याची शक्यता आहे, या बिझनेसमध्ये काहीतरी दम आहे, त्याचमुळे या लोकांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे छोटी कंपनी असून. तर आपणाला अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आणि हळूहळू थोड्या थोड्या कॅपिटलना या अशा कंपनीबद्दल कंपनीला धरून आपणाला थोडं थोडं चलत समोर समोर जायचं आहे मित्रांनो. बघा, कुठलीही ज्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर लोक जास्त आहेत अशा कंपनीमध्ये आपणाला इन्व्हेस्टमेंट करायलाच हवी असं मला असं वाटतं की आपण जास्त अमाऊंट न टाकता थोड्या अमाऊंटनं जर इन्व्हेस्टमेंट केली तरी आपणाला येत्या क्वार्टरमध्ये पुढच्या नेक्स्ट नंबर आल्याच्या नंतर आपणाला जेव्हा आपण नंबर चेक करतो आणि आपणाला जर या कंपनीचे रिझल्ट जर चांगल्या वाट पद्धतीने वाटले तर आपण आणखीन आपली अमाऊंट थोडी वाढवत चालायचं आणि आपण दर महिन्याला दर दोन महिन्याला जसं जसं आपणाला कंपनीचे रिझल्ट चांगले चांगले वाटत जातील तशा तशा पद्धतीने आपण अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करत चालायचं मित्रांनो.
बघा मित्रांनो, नेक्स्ट स्टॉक आहे हार्डवेन इंडिया लिमिटेड. हा पण खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे मित्रांनो. हा पण खूप छान पद्धतीचा स्टॉक आहे. बघा मित्रांनो, या स्टॉकची जर सध्याची रे करंट प्राईस जर बघितली तर बेचाळीस रुपये स्टॉकची प्राईस आहे मित्रांनो. आणि एका दिवसामध्ये हा जवळपास साडेपाच पर्सेंटपर्यंत एका दिवसामध्ये या कंपनीनं रिस्पॉन्स दाखवला आहे मित्रांनो. मागील पाच दिवस जर विचार केला तर सहा पर्सेंट, एका महिन्यात जर विचार केला तर पाच पर्सेंट आणि मॅक्समध्ये जर विचार केला मित्रांनो तर तीनशे अठ्ठ्याऐंशी पर्सेंट. आणि मित्रांनो, कंपनी कधी आलेली? एप्रिल मे, जवळपास या कंपनीला दोन वर्ष कंप्लीट झालेली आहेत आणि या दोन वर्षामध्ये या कंपनीनं जवळपास तीनशे अठ्ठ्याऐंशी पर्सेंट चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवलेला आहे मित्रांनो. आणि चार्टकट जर बघितलं तर या स्टॉकमध्ये कुठेच जास्त गिरावट नाही. एक वेळ अशी होती मित्रांनो की कमी दिवसामध्ये या स्टॉकनं जवळपास बघा सहाशे पर्सेंटपर्यंत मिळून दिलेले होते. दोन हजार बावीस ते तेवीस एका वर्षामध्ये मित्रांनो सहाशे पर्सेंट म्हणजे खूप या स्टॉकनं चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवलेला होता आणि या स्टॉकमध्ये चांगल्या पद्धतीचा दम आहे. त्यामुळे इथल्या कमी दिवसामध्ये या कंपनीनं चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवला आहे मित्रांनो. तीस पर्सेंटपर्यंत आता ही कंपनी डिस्काउंटला मिळते आपणाला. आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो अशा स्टॉकमध्ये, कारण की डिस्काउंटला ऑलरेडी हा स्टॉक येऊन बसलेला आहे. तर आपण अशा या स्टॉकमधून थोड्या अमाऊंट आपण या स्टॉकसोबत चालू शकतो मित्रांनो. या स्टॉकचं एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करून घेऊ. बघा मित्रांनो, मार्केट कॅप फक्त पंधराशे करोड मार्केट कॅप आहे. करंट प्राईस जर बघितलं त्रेचाळीस रुपये करंट प्राईस आहे आणि स्टॉकचा पी जर बघितला तर एकशे एकसष्ट. मित्रांनो, डबल एकदा बघा, मार्केट कॅप फक्त पंधराशे करोड आहे. खूप छोटी कंपनी आणि या कंपनीसोबत आपण आरामशीर चालू शकतो चांगल्या पद्धतीने. बघा मित्रांनो, या कंपनीचं जर बघितलं तर आर ओ ई सी बघितलं तर सहा पर्सेंट आणि आर ओ ई बघितला तर चार पर्सेंट. आणि या कंपनीचा जर नेट प्रॉफिटचा जर विचार केला मित्रांनो, बघा सेलमध्ये नेट प्रॉफिट आणि सेल ही कंपनी कशा पद्धतीने मिळवते. बघा, मार्च दोन हजार अठराचा आपल्यासमोर डाटा दिसतो मित्रांनो. बघितलं तर सुरुवातीला अठरा करोड, त्यानंतर बेचाळीस करोड, बारा करोड, सत्तावन्न करोड, चौऱ्याऐंशी करोड, एकशे चोवीस करोड आणि एकशे अठ्ठावीस करोड चांगल्या पद्धतीचा सेलचा रिस्पॉन्स दिसतो मित्रांनो. नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर सुरुवातीला झिरो झिरो, त्यानंतर दोन करोड, तीन करोड, नऊ आणि नऊ. मित्रांनो, सुरुवातीला जरी झिरो असेल तरी इथून चांगले जंप घेतलेले मित्रांनो. दोन करोड डायरेक्ट तीन करोड आणि तीनहून डायरेक्ट नऊ करोड. चांगल्या पद्धतीनं छोटी कंपनी असल्यामुळं तरी पण या कंपनीनं आपलं बॅलन्स जागेवर ठेवलेलं आहे, सेलमध्ये पण आणि प्रॉफिटमध्ये पण, नेट प्रॉफिटमध्ये पण. या कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचं आहे मित्रांनो जर विचार केला तर फक्त या कंपनीवर कर्ज किती आहे तर पाच करोड फक्त कर्ज आहे. आणि यांच्याकडे रिझर्व किती पडेल आहे? यांच्याकडे रिझर्व आहे तीनशे चाळीस करोड, तीनशे चाळीस करोड. आणि यांच्याकडे फक्त जर विचार केला तर पाच करोड फक्त कर्ज आहे. ती येत्या नंबरमध्ये काही आणखीन पुढच्या वेळेस हे पण कर्ज नील करू शकते ही कंपनी, कारण की यांच्याकडे रिझर्व खूप जास्त रिझर्व आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट, इन्व्हेस्टर कशा पद्धतीचे आहेत या कंपनीमध्ये बघा मित्रांनो. प्रमोटरकडे जर बघितलं तर त्रेचाळीस पर्सेंट प्रमोटरकडे आणि फॉरेन इन्व्हेस्टरकडे बघितलं तर झिरो पॉईंट झिरो पॉईंट छेचाळीस पर्सेंट आणि पब्लिककडे जर विचार केला तर पंचावन्न पर्सेंटपर्यंत या कंपनीमध्ये पब्लिककडे पंचावन्न पर्सेंटचा माल आहे मित्रांनो. याच्यामध्ये डोमेस्टिक इन्व्हेस्टर तर नाहीत आणि फॉरेन इन्व्हेस्टर आहेत पण थोड्या कमी प्रमाणात आहेत. मित्रांनो, या कंपनीचा बिझनेस काय काय करते ही कंपनी याबद्दल जर बघितलं तर आपल्यासमोर इमेज दिसतात. मित्रांनो, ही कंपनी एक आपल्या दरवाजांना जे लॉकर असतात, छोटे छोटे लॉकर आणि क्लिप्स वगैरे जे असतात ते ही कंपनी बनवण्याचं काम करते. खूप महागड्या वस्तू आहेत मित्रांनो ह्या आणि या कंपन्या या बिझनेसला खूप चांगल्या पद्धतीचे स्कोप आहे. आणि जेवढे नवीन नवीन आता लोक हाऊस चांगल्या पद्धतीचे मोठमोठाले बिल्डिंग्स, मोठमोठाले घरं ज्या पद्धतीने होतात तशा पद्धतीने आता नवीन नवीन अशा या क्लिपची या वस्तूंची गरज आवश्यकता लागते आणि या बिझनेसला कधीही स्कोप असू शकतो मित्रांनो. तर हा एक बिझनेस या कंपनीचा आहे, हार्डवेअर लिम इंडिया लिमिटेड या कंपनीचा. मित्रांनो, नेक्स्ट कंपनी चा जर विचार केला तर किनस टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड. मित्रांनो, या कंपनीबद्दल मी तुम्हाला डिस्कस ऑलरेडी केलेले आहे. जवळपास एक महिना पूर्ण होत आहे, तुम्हाला या कंपनीबद्दल मी डिस्कस केलं होतं. बघा मित्रांनो, या कंपनीचं सध्याची जर प्राईस बघितली या स्टॉकची सव्वीसशे साठ रुपये सध्याची स्टॉकची प्राईस आहे मित्रांनो. एका दिवसामध्ये जवळपास अडीच पर्सेंटपर्यंत रिस्पॉन्स आहे. पाच दिवसाचा जर विचार केला तर चार पर्सेंट आणि सहा महिन्याचा जर विचार केला तर छप्पन पर्सेंट सहा महिन्यामध्ये मित्रांनो. मॅक्समध्ये जर विचार केला तर दोनशे छप्पन. बघा मित्रांनो, आणि कंपनी कधी आलेली आहे? जवळपास बावीस डिसेंबर तेवीस, म्हणजे पूर्ण एक वर्ष झालेले आहे कंपनीला. आणि एका वर्षामध्ये या कंपनीनं जवळपास अडीचशे पर्सेंटपर्यंत रिस्पॉन्स दाखवलेला आहे. चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे, चांगल्या पद्धतीची ग्रोथ आहे मित्रांनो. चार्टकडे जर बघितलं तर कुठंच अशी गिरावट नाही आहे चार्टमध्ये, खूप चांगला स्टॉक आहे. आणि मागेही मी तुम्हाला या स्टॉकबद्दल डिस्कस केलेले आहे ऑलरेडी. बघा, या कंपनीचं परत एक वेळेस तुम्हाला फंडामेंटल मी दाखवू इच्छितो. मित्रांनो, मार्केट कॅपचा जर विचार केला तर सोळा हजार करोड मार्केट कॅप आहे या कंपनीचं. आणि स्टॉकचं सध्याचं जर पी म्हणलं तर एकशे चोपन्नचा आहे. आणि मित्रांनो, आर ओ ई बघितलं तर एकवीस आणि R O R O C बघितलं तर एकवीस आणि आर ओ ई बघितलं तर सोळा पर्सेंट. मित्रांनो, फेस व्हॅल्यू जर बघितलं या कंपनीचा तर दहाचा आपल्यासमोर दिसतो. आणि नेट प्रॉफिटचा जर आणि सेलचा जर विचार केला मित्रांनो तर आपल्यासमोर सेल कंपनीचा दोन हजार एकोणीसपासून मार्च दोन हजार एकोणीसपासून आपल्यासमोर अवेलेबल दिसतो. बघा मित्रांनो, सुरुवातीला तीनशे त्रेपन्न करोड होता आणि त्याच्यानंतर तीनशे साठ करोड, त्यानंतर तीनशे त्र्याण्णव करोड, त्यानंतर सहाशे एकाहत्तर, त्यानंतर एक हजार शहाऐंशी आणि बाराशे चौदा. मित्रांनो, सेलमध्ये चांगल्या पद्धतीची ग्रोथ दिसते. नेट प्रॉफिटचा जर विचार केला मित्रांनो, बघा सुरुवातीला नऊ करोड, अकरा करोड, नऊ, एकेचाळीस, पंच्याण्णव आणि एकशे दहा. चांगल्या पद्धतीचा सेल आणि नेट प्रॉफिट हा दोन्ही गोष्टीमध्ये चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दिसत आहे मित्रांनो. आणि मागील या कंपनीचा जर विचार केला तर या बॅलन्स शीटचा जर विचार केला, या कंपनीवर कर्जाचा विचार जर केला मित्रांनो, तर कर्ज या कंपनीवर दोनशे पंचावन्न करोड कर्ज आहे मित्रांनो आणि रिझर्व यांच्याकडे नऊशे एक्कावन्न करोड रिझर्व यांच्याकडे आहे. आणि जर महत्त्वाचा पॉईंट आपला असतो प्रमोटरची होल्डिंग कशी आहे आणि इन्व्हेस्टर लोक या कंपनीमध्ये कसे आहेत, तर मित्रांनो बघा, इन्व्हेस्टर लोक चांगल्या पद्धतीचे आहेत. मला हा एक पॉईंट चांगल्या पद्धतीचा वाटला. बघा मित्रांनो, प्रोमोटरकडे जर बघितलं तर जवळपास सत्तावन्न ते अठ्ठावन्न पर्सेंट प्रोमोटरकडे, फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये बारा ते तेरा पर्सेंटपर्यंत आहेत आणि एकोणीस पर्सेंट डोमेस्टिक इन्व्हेस्टर आहेत. मित्रांनो, पब्लिककडे फक्त दहा पर्सेंट माल आहे. मी का सांगतो की आपणाला दहा पर्सेंट, जिथं जेवढी कमी पब्लिक आहे तिथं जास्त भरोसा त्या कंपनीवर आपण ठेवू शकतो. कारण की मित्रांनो बघा, याच्यामध्ये प्रोमोटर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर आणि फॉरेन इन्व्हेस्टर या लोकांनी एवढा विश्वास ठेवलेला असतो छोट्या कंपनीवर, तर मग आपण या लोकांचे तर करोडो अब्जे रुपये असतात, आपले तरी हजारामध्ये आणि लाखामध्ये इन्व्हेस्टमेंट असती. पण या मोठमोठ्या लोकांनी जर चांगल्या पद्धतीने जर इन्व्हेस्टमेंट करून ठेवली असेल अशा छोट्या कंपनीमध्ये, तर आपण साहजिकच आहे आपणही अशा छोट्या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करायलाच पाहिजेत. मित्रांनो, या कंपनीची साईटवर एक वेळेस जाऊन आपण बघूत या कंपनीचा बिझनेस कशा पद्धतीचा आहे. मित्रांनो बघा, तुम्हाला मी साईटवर घेऊन आलेला आहे. बघा, तुमच्या या इमेजकडे बघून तुमच्या लक्षात येते की ही कंपनी कशाचं काम करते. सेमीकंडक्टर बनवण्याचं काम करते कंपनी मित्रांनो. ह्या अशा चिप छोट्या मोठ्या मित्रांनो तुमच्या आमच्या घरामध्ये सर्वांच्या घरामध्ये लागणारी ही वस्तू आहे. बघा मित्रांनो, आपल्या घरामध्ये torch, watch, T V remote, इलेक्ट्रॉनिकचे जेवढेही आयटम असतात अशा इलेक्ट्रॉनिकच्या आयटममध्ये अशा या चिपचं काम काम पडते मित्रांनो. आणि प्रत्येक प्रत्येक इलेक्ट्रॉनिकमध्ये ही चिप असते मित्रांनो आणि प्रत्येकांच्या घरात आहे आणि या कंपनीला चांगला पद्धतीचा स्कोप येणार आहे. दिवसेंदिवस इलेक्ट्रॉनिकचे आयटम, इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू वाढत आहेत आणि अशा पद्धतीच्या ह्या चांगल्या सेमीकंडक्टरचा यूज त्या प्रत्येक इलेक्ट्रॉनिक आयटममध्ये वस्तूमध्ये दिसून येतो आपल्याला. प्रत्येकांच्या तुमच्या आमच्या घरामध्ये चांगल्या पद्धतीचा स्कोप आहे आणि चांगल्या पद्धतीचं आपल्या इंडियामध्ये या कंपनीचे एकलौती अशी कंपनी की सेमी कंडक्टरमध्ये ही कंपनी काम करते मित्रांनो. मित्रांनो परत एकदा आपण या कंपनीचं नाव बघू शकता, केनस टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड, आणि या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट बी करू शकतो. बघा मित्रांनो, चार्ट खूप चांगल्या पद्धतीचा आहे आणि या कंपनीचे नंबरही खूप चांगल्या पद्धतीचे येते. आणि सर्वात महत्त्वाचे या महत्त्वाचा पॉईंट जर या कंपनीमध्ये असेल तर इन्व्हेस्टर लोकांनी जवळपास नव्वद पर्सेंटपर्यंत इन्व्हेस्टर लोकांकडे माल आहे आणि फक्त पब्लिककडे दहाच टक्के माल आहे. बघा मित्रांनो, चांगला पद्धतीचा स्टॉक आहे. नवीन कंपनी एकाच वर्षामध्ये या कंपनी जवळपास अडीचशे पर्सेंटपर्यंत आपल्याला रिस्पॉन्स दाखवलेला आहे आणि अशा कंपनीसोबत आपण चालू शकतो. मित्रांनो, माझा सांगण्याचा सल्ला आहे, पण तरी तुम्ही फायनल डिसिजन तुमचं तुम्ही घेऊ शकता. मी सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही तुमच्या कॅपिटलनुसार, तुम्ही तुमच्या अमाऊंटनुसार तुम्ही अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर कोणी जर नवीन आज व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि एक तुमचं शेअर मला मित्रांनो, लाईक जर तुम्ही केली तर मला काम करण्यास मोटिवेट करते. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.